पुढची ट्रिक लक्षात ठेवा, लक्षात घ्या. आता काय करायचं आपल्याला, 1 ते 100पर्यंतच्या ज्या नैसर्गिक संख्या आहेत यांची आपल्याला बेरीज काढायची आहे. तर लक्षात घ्या कशा पद्धतीने काढायचं पहा. बेरीज समजतं का? बेरीज बरोबर सूत्र आहे मित्र, n कंसात n अधिक 1 छेद 2. आता हे n काय लक्षात घ्या, हे n काय आहे, हे एकूण संख्या. आता एकूण संख्या किती आहेत आपल्याकडे? 100, बरोबर आहे. एकूण संख्या किती आहेत आता लक्षात घ्या, सोडून घ्या. यांच्या ठिकाणी आपण काय करू, 100. n म्हणजे काय, हे n म्हणजे काय, एकूण संख्या 100 कंसात हे n म्हणजे काय, एकूण संख्या. हे n म्हणजे काय, एकूण संख्या म्हणजे 100 अधिक 1 छेद 2 म्हणजे 100 गुणिले 101 छेद 2. सोडून घ्यायला बे एक बे 50 दोन्ही 100 म्हणजे 50 गुणिले 101 हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. चला गुणाकार करून घ्या. पाच पाच नाही एकला गुणा 5 एक 5, 5 0 0 5 1 5. आता हे शून्य इथं लिहा, म्हणजे 1 ते 100पर्यंत या संख्याची जी बेरीज आहे मित्रो ती किती आहे, 5050 एवढी आहे.